सार्वजनिक जीवनामध्ये ज्यांच्याकडे सुंदर विचार आणि सुविचार असतात अशा व्यक्ती नेहमी आनंदी असतात. म्हणून मार्मिक संवादच्या माध्यमातून काही सुंदर आणि प्रेरणादायी सुविचार. सामाजिक जीवन जगत असताना किंमत त्यांची करावी जे तुमच्यावर निस्वार्थपणे स्नेह करतात, कारण जगामध्ये काळजी घेणारे कमी आणि त्रास देणारेच जास्त असतात. आपल्या मुलांना लाडाने दिलेल्या भौतिक सुखवस्तू कालबाह्य होतील, पण चांगले शिक्षण आणि व्यवहार ज्ञान दिले तर ते नक्कीच आयुष्यभर पुरेल. म्हणूनच लेकरांच्या उत्तम शिक्षणाची तजवीज करावी. कोणत्याही व्यक्तीला आयुष्यात जे काही करायचे आहे ते स्वतःच्या हिमतीवर करावे. गमतीवर तर दुनिया पण टाळ्या वाजवते.